कोरोना काळ हा अत्यंत गंभीर काळ होता. या काळात लाखो मृत्यू झाले. बरेचसे मृत्यू तर आपल्याला कोरोना झालाय या भीतीनेच झाले. अनेक लोकांचे नातेवाईक त्यांच्यापासून दुरावले गेले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हा मुलांची शाळा बंद झाली. खरं तर ही बातमी ऐकून तसा खूप आनंद झाला होता आम्हाला. इतका आनंद झाला होता की तो अगदी गगनात मावेनासा झाला होता. परंतु हळूहळू जसे जसे दिवस जात गेले, जसा जसा काळ लोटत गेला, तसतशी शाळेची, शिक्षकांची, मित्रमैत्रिणींची, शाळेच्या त्या मधल्या घंटेची, अशी सगळ्याची आठवण होत गेली. थोडक्यात या सगळ्याचं खरं महत्त्व आम्हाला समजलं ते म्हणजे कोरोना काळ. अनेक लोकांचे नातेवाईक त्यांच्यापासून दुरावले गेले. इतकी वाईट परिस्थिती निर्माण झाली होती की अक्षरशः लोकांना मारून टाकण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये बेड सुद्धा उपलब्ध होत नव्हते, त्यामुळे अनेकांना मारून टाकण्यात आलं. असा प्रकार भारतात कदाचित आढळला नसावा, परंतु असा प्रयत्न चीनमध्ये करूनही झाला आहे. खरं तर या सगळ्यातमध्ये डॉक्टरांचं जे योगदान होतं ते खूपच मोठं होतं. कारण रुग्णाजवळ जेव्हा त्यांचे स्वतःचे सख्खे नातेवाईक जवळ जायला घाबरत होते, तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं योगदान दिलं ते म्हणजे डॉक्टरांनी. स्वतःचा जीव धोक्यात घातला पेशंटला वाचवण्यासाठी. डॉक्टर हे खरंच देवमाणूस आहे हे त्यांनी स्वतःने सिद्ध करून दाखवलं. त्यांनी स्वतःच्या मुलाबाळांचा विचार केला नाही, स्वतःच्या घरच्यांचा विचार केला नाही, दुसऱ्यांच्या घरातल्या कर्त्या पुरुषाला वाचवण्यासाठी ते फक्त झुंजत राहिले. परंतु याही परिस्थितीतून भारताने, खरं तर जगानेच मार्ग काढला. कोरोना वॅक्सिन प्रथमतः भारतात निर्माण केली गेली. ही बातमी ऐकल्यावर बहुतेक देशांना कदाचित आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांना ही गोष्ट पचतच नव्हती की भारताने एवढी प्रगती करून दाखवली. म्हणजे कितीही मोठं संकट आलं तरी त्यावर उपाय हा असतो, तो शोधण्याची गरज असते फक्त. हे आपल्याला कोरोना काळात समजलं. आता कोरोना संपल्यानंतर संपूर्ण जग सुरळीत सुरू झालं आहे. प्रत्येकाच्या मनात कुठेतरी असा आत्मविश्वास असतो की कितीही मोठं संकट येऊ दे, आपण त्यातून नक्कीच मार्ग काढू, आपण त्यातून नक्कीच बाहेर निघू. प्रत्येकाच्या मनात कितीही मोठं संकट आलं तरी त्याविरुद्ध झुंजण्याचा आत्मविश्वास निर्माण झाला. लोक स्वतःला जपायला शिकले. कुठे ना कुठेतरी सोशल डिस्टन्सिंगचं पालन अजूनही होत आहे. पहिल्यासारखा निष्काळजीपणा आता राहिलेला नाही. शेवटी एवढेच म्हणेल, शाम ने सूरज को ढलना सिखाया, शाम ने सूरज को ढलना सिखाया, शमा ने परवाने को जलना सिखाया. शाम ने सूरज को ढलना सिखाया, शमा ने परवाने को जलना सिखाया. गिरने वाले को तकलीफ तो होती है, गिरने वालों को तकलीफ तो होती है, पर एक ठोकर ने ही इंसान को चलना सिखाया, पर एक ठोकर ने ही इंसान को चलना सिखाया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.